संगमनेरात स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 2,19,000च्या मुद्देमालासह देशी दारू जप्त. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी करताना स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर शहरात मोठी कारवाई केली असून देशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या एका इसमाला मुद्देमालासह रंगेहात पकडले आहे. नेमकी कारवाई काय? दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी पहाटेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक संगमनेर परिसरात गस्तीवर असताना त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली की संगमनेर ते देवगड मार्गावर एका चारचाकी गाडीतून देशी दारूची तस्करी होणार आहे. या माहितीनुसार पोलिसांनी प्रवरा नदीच्या पुलाजवळ सापळा रचला. काही वेळातच संशयित कार क्रमांक MH 12 CD 5701 तेथे आली असता पोलिसांनी ती अडवून झडती घेतली. कारच्या डिकीमध्ये देशी दारूचे बॉक्स मिळून आले. आरोपी आणि जप्त मुद्देमाल. या कारवाईत पोलिसांनी गणेश बारुक धामणे, वय 40 वर्षे, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर 1, संगमनेर याला ताब्यात घेतले आहे. प्राथमिक चौकशीत त्याने ही दारू उमेश सूर्यवंशी, राहणार अकोले नाका, संगमनेर याच्याकडून आणल्याचे कबूल केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, अंमलदार गणेश लोंढे, योगेश कर्डिले, बाळासाहेब गुंजाळ आणि अरुण मोरे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करीत आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा N26 News Rahuri.